नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आहे आपला सार्वजनिक बांधकाम विभाग भरती संदर्भात. तर पहा, सार्वजनिक बांधकाम विभाग भरतीची जी answerkey आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्ही तुमचा स्कोरसुद्धा चेक केलेला असेलच. तर आता सर्वांना प्रश्न पडला आहे की कट ऑफ किती लागेल. तर पहा मित्रो, हे जे तुम्ही स्कोर चेक केलेला आहे फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार तो तुमचा अंतिम स्कोर नाही, त्यात बदल होण्याची शक्यता आहे. तर त्यात बदल का होईल, त्यानंतर नॉर्मलायझेशन कोणाचं होईल आणि कट ऑफ काय म्हणजेच सेफ स्कोर किती राहणार आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रो, या ठिकाणी तुम्ही तुमची answerkey जर चेक केलेली नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुमचं लॉग इन म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा कोड फिल करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुमची answerkey जी आहे तुम्ही ती चेक करून घेऊ शकता. त्यानुसार तुमचे मार्क्स तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार कळून जातील. तर पहा, अगोदर आपण बोलूया नॉर्मलायझेशन. तर हे वेळापत्रक आहे तुमचं, विविध पोस्टचं वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं होतं, ते पोस्टपोनही करण्यात आलं होतं. तर नॉर्मलायझेशन कोणाचं होणार आहे? तर मित्र हो, क्लिअर कट जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की अशा पोस्टचं नॉर्मलायझेशन होईल ज्यांचे पेपर 2, 3 किंवा 4 शिफ्टमध्ये झालेले आहे. म्हणजे पोस्ट एकच आणि पेपर विविध शिफ्टमध्ये झालेला आहे त्यांचंच नॉर्मलायझेशन होणार आहे. ज्यांचा पेपर एकाच शिफ्टमध्ये पार पडला त्यांचं या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकता, पहा 28 डिसेंबर पहिली शिफ्ट, 28 डिसेंबर दुसरी आणि तिसरी शिफ्ट, या तिन्ही शिफ्टमध्ये सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पोस्टचा पेपर होता. त्यामुळे सिव्हिल इंजिनियर असिस्टंटचं जे नॉर्मलायझेशन आहे ते 100% होणार आहे आणि ज्या पोस्टसाठीचा पेपर एकाच शिफ्टमध्ये पार पडला त्यांचं नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणार नाही. तर हे अगोदर आपण क्लिअर करूया. त्यानंतर पाहूया की सेफ स्कोर किंवा मार्क्समध्ये आपला का बदल होईल. तर पहा मित्रो, ही आहे तुमची जाहिरात. जाहिरातीमध्ये त्यांनीच दिलेलं होतं. या ठिकाणी पहा, ही महत्त्वाची सूचना आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांबाबत उमेदवारास काही हरकत असल्यास प्रति प्रश्न रुपये 100 इतके शुल्क आकारले जाईल. तसेच परीक्षेच्या समाप्ती दिनांकापासून 7 दिवसाच्या आत प्राप्त असलेल्या हरकती विचारात घेतल्या जातील. तर या ठिकाणी ऑब्जेक्शनची लिंक जी आहे ती उपलब्ध होणार आहे. हे जाहिरातीमध्ये सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. तुम्हाला जर ऑब्जेक्शन घ्यायचं असलं, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की एखादा प्रश्न तुमचा योग्य आहे आणि कंपनीने दिलेला चुकीचा आहे किंवा पर्याय चुकीचा आहे, तर तुम्ही त्यावर आक्षेप घेऊ शकता आणि त्याचं उत्तर जे आहे ते बदलून येईल फायनल answerkeyमध्ये. तर पहा, एक हे कारण आहे, तुमच्या प्रश्नपत्रिकेत बदल होतीलच. त्यानंतर पहा दुसरं काय सांगितलेलं आहे, परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र 1 ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्यता तपासण्यात येऊन त्याचे समानीकरण म्हणजेच पहा मित्रो, या ठिकाणी नॉर्मलायझेशन जे आहे पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. नॉर्मलायझेशन सूत्र नॉर्मलायझेशन करण्याचे सूत्र संकेतस्थळावर माहितीसाठी प्रकाशित केले आहे. सदर नॉर्मलायझेशन सर्व परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थी यांनी नोंद घ्यावी. म्हणजे यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की तुमचं नॉर्मलायझेशन जे होणार आहे ते 100% तुमचं नॉर्मलायझेशन होईल आणि कोणाचं होईल तर वेगवेगळ्या सत्रामध्ये ज्यांचे पेपर झाले त्यांचंच होणार आहे. एक शिफ्टमध्ये ज्यांचा पेपर झाला तर त्यांचं नॉर्मलायझेशन या ठिकाणी होण्याची शक्यता नाही. तर पहा, ही होती नॉर्मलायझेशन आणि फायनल answerkey संदर्भात. आता आपण बोलूया एक्सपेक्टेड कट ऑफ. तर पहा मित्रो, एक्सपेक्टेड कट ऑफ सध्या तरी सांगणं शक्य नाही, कारण की विविध पोस्ट आहेत, त्यामध्ये विविध कॅटेगरी आहेत आणि अजूनही काही प्रवर्ग पडतात. तर एक्झॅक्टली कट ऑफ किती लागेल आणि सर्व विद्यार्थ्यांचा अजून आपल्याकडे स्कोअरसुद्धा म्हणजे तेवढा डाटासुद्धा आपल्याकडे अवेलेबल नाही. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचा स्कोअर जो आहे तो लिहा, कॅटेगरी आणि स्कोअर लिहा, की जेणेकरून आणि तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे तर बाकीच्यांना एक अंदाज येऊन जाईल की म्हणजे सरासरी उमेदवारांना किती मार्क पडले ते. तर पहा, या ठिकाणी एक आपण सेफ स्कोअर सांगू शकतो, 150 जो आहे, 150 प्लस जर सध्या तुम्हाला असतील, पाहून घ्या अगोदरच, ही आता जो मिळालेला स्कोर आहे तो फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार आहे, यामध्ये नक्कीच बदल होईल, तरीसुद्धा आपण 150 हा सेफ स्कोर समजू शकतो. म्हणजे 150च्या वर जर तुमचा स्कोर असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात असं समजू शकता. 150च्या वर आहे म्हणजे तुम्ही लागले असे नाही, कट ऑफ हा 150च्या वरच लागेल असं नाही, कमीही जाऊ शकतो, कारण की पेपरची काठिण्य पातळी जिल्हा परिषदपेक्षा जास्तच होती. तर यामध्ये फक्त एक असं आहे की ज्यांना 150च्या वर आहे ते एक सेफ झोनमध्ये आहेत असं समजू शकतात, पण एवढ्यावरच कट ऑफ लागेल याची शाश्वती नाही. तसं आपण यावर सविस्तर डाटा आपल्याकडे अवेलेबल झाला की सविस्तर एक कट ऑफवर आपण पोस्ट वाईज व्हिडिओ बनवूच. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.